सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन.
नको रे.
थोडं मागे.
आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला तर
अरे, मोबाईल कोणी टाकलाय तो? तुमच्या चेहऱ्यासमोर मोबाईल.
हलू नका दादा, हलू नका
नाही मला वेदना होतात, त्यामुळे मी
तुमचे समर्थक
नाही नाही ठीक आहे.
आपल्याशी मी मोकळ्या संवाद साधेन.
तुमचे समर्थक किरण पवार हे जाणार होते, परंतु तुम्ही देखील जाणार आहात का काही?
अरे पण ते माझ्या कॅमेऱ्याच्या समोर हा सर.
उद्धव ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का काही?
बोलतो, मी आपल्याशी बोलतो.
चर्चा सकारात्मक
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब.
सर, उद्धव उद्धव साहेबांची भेट.
फक्त एवढं फक्त एवढं चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब, आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे.
हा.
हे मोबाईल घे बाजूला. अरे, मोबाईल बाजूला घेणं काय कॅमेऱ्याच्या समोर घेतो का?
आमची राऊत साहेबांची सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते.
थांब, बोलू नको,
त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेलो आहे.
थांब रे, म्हणजे काय दादागिरी करतो काय?
बोलू नको.
त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही, ती जपण्याचा हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
सर, नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण?
धन्यवाद, धन्यवाद.
आपण पाहिलं,
सर, राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची?
मन की नाही, मैत्री की बात आहे, दुसरं काही नाही.
उन्मेष पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते. आपल्यासोबत संजय सावंत आहेत, जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. संजय सावंतजी, खरं तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली, मग आता कुठे चालणार, काय काय भूमिका असणार आहे पुढे?
आता आपल्याला कळेल. आम्ही जरा एका ठिकाणी भेट भेटायला चाललोय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय करतोय.
पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळतंय?
कळेल आपल्याला.
परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का? कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतला,
बोलू आपण त्यावर. हा.
खरं तर आपण पाहिलं की आता सध्या उन्मेष पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे. तब्बल जवळपास पाऊण तास.